Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी येथील मराठा समाज बांधव तरुण गुरुवारी रात्री रवाना झालेत. देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी येथील मराठा बांधवांनी रात्री दहा वाजता राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर ते मुंबईकडे रवाना झालेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. दरम्यान वसंत कदम, संतोष चोळके, मनोज कदम, गणेश रिंगे, संतोष कदम तसेच प्रसाद कदम, सचिन कदम, संदीप कदम, मयूर मोरे, अविनाश वरखडे, कैलास सौदागर, जालिंदर दौंड तसेच अजय वाणी, सुधाकर आदिक, बाबासाहेब खांदे आदींसह मराठा बांधव मुंबईकडे रवाना झालेत. यावेळी देवेंद्र लांबे, सतीश घुले, अमोल वाणी, संदीप वरखडे, संजय वाणी, शिवव्याख्याते हसन सय्यद, भाऊसाहेब आरंगळे, रवी कदम, रवी मुसमाडे, निशांत चव्हाण, युवराज कदम, अमोल वाळुंज, किरण सिनारे, मनोज तांबे आदींसह मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आज राहुरी फॅक्टरी व देवळाली येथील मराठा तरुण मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई येथे आज निघालेले आहेत. या देखील यापुढे देखील राहुरी तालुक्यातील हजारो मराठा बांधव टप्प्याटप्प्याने मुंबईकडे कूच करणार आहेत आणि वेळीच सरकारने दखल घ्यावी. नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या गाव खेड्यातनं मराठा तरुण या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि मुंबईच्या दिशेने आता आगेकूच करत आहेत. आता यापुढील आपलं मनोजदादांनी जे वाक्य सांगितलेलं आहे, एक मराठा एक कोटी मराठा, असे तीन ते चार कोटी मराठा मुंबईमध्ये दाखल होणार आहेत.
आज राहुरी तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही राहुरी तालुक्या राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा येथील मराठा बांधव गेल्या सात महिन्यापासून माननीय सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आरक्षणासाठी जो मुंबई येथे आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे, त्यास सहभागी म्हणून आज आम्ही राहुरी फॅक्टरी येथील व देवळाली प्रवरा येथील सर्व मराठा बांधव आज या आंदोलनास सहभागी होण्यासाठी या छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन व त्यांस पुष्पहार अर्पण करून आज आम्ही सर्व रवाना होत आहे.
सरकार सरकारला आमची सर्व मराठा बांधवांची कळकळीची विनंती हीच असेल की लवकरात लवकर आमचा हा समाजाचा मराठा आरक्ष आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो लवकरात लवकर त्यांनी सोडवावा व आम्हास मराठा सर्व समाजास न्याय मिळावा द्यावा, हीच विनंती.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.